मस्त मसालेदार सुगंध सुटलाय, काहीतरी चमचमीत मसालेदार शिजतंय. तर आज आपण शिकणार आहोत अगदी रेस्टॉरंट स्टाईल चमचमीत मटन मसाला.
नमस्कार, स्मिता's क्लाउड किचनमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. अशाच मस्त चमचमीत रेसिपी पाहण्यासाठी स्मिता's क्लाउड किचनला सबस्क्राईब करून बेल आयकन प्रेस करायला विसरू नका.
मटन मसाला करण्यासाठी मी इथे अर्धा किलो मटन घेतलेलं आहे. हे मटन 2 ते 3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. मटन स्वच्छ धुवून झाल्यानंतर कुकरमध्ये शिजवून घ्यायचं आहे. त्यासाठी गॅसवर मी कुकर ठेवून घेतला आहे. त्यात अगदी थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे
आणि या तेलात एक मीडियम साईजचा बारीक कापलेला कांदा लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे.
कांदा व्यवस्थित परतून झालेला आहे. यात आता 1 चमचा लसूण आणि जिऱ्याची पेस्ट मी टाकून घेणार आहे. लसूण आणि जिऱ्यामुळे मटणाच्या सूपला खूप छान चव येते. ही पेस्ट कांद्यासोबत व्यवस्थित परतून घ्यायची आहे
आणि त्यात स्वच्छ धुतलेलं मटण टाकून घ्यायचं आहे.
मटण देखील या तेलात 1 मिनिट जरा व्यवस्थित परतवून घ्या.
मटण व्यवस्थित परतवून झालं की कुकरमध्ये मटण बुडेल एवढंच गरम पाणी टाकून घ्यायचं आहे. पाणी तुम्ही नॉर्मल देखील टाकू शकतात. वरून अर्धा चमचा हळद मी टाकून घेणार आहे. अगदी छोटा चमचा हळद मी घातलेली आहे. आता कुकरचं झाकण बंद करून 3 ते 4 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत.
मटण शिजेपर्यंत भाजीसाठी लागणारा मसाला तयार करून घ्यायचा आहे. त्यासाठी मी गॅसवर कढई ठेवून त्यात अगदी एकच चमचा तेल घातलेलं आहे. मसाल्यासाठी मी 1 इंच अद्रकचे छोटे छोटे तुकडे करून घेतले आहेत, 4 काजू घेतलेले आहेत, 2 तेजपान घेतले आहेत, 3 हिरवी वेलची घेतली आहे, 2 छोटे तुकडे दालचिनीचे घेतले आहेत, 1 चक्रीफूल घेतलेलं आहे आणि 5-6 मिरे तसेच 4-5 लवंग देखील घेतलेले आहेत. हा खडा मसाला फक्त 1 मिनिट या तेलात परतून घ्यायचा आहे. जास्त भाजू नका, नाहीतर तो करपून जाईल. या मसाल्यातच 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या देखील टाकून घेणार आहे.
गॅस मी बंद करून घेतलेला आहे, कारण कढई खूप तापलेली आहे. यातच मी आता पाव कप सुकं किसलेलं खोबरं टाकून घेणार आहे. हे खोबरं या गरम कढईत सहज भाजलं जाईल. भाजीचा रंग व्यवस्थित लालसर येण्यासाठी खोबरं जास्त भाजू नका.
आता हे सर्व घटक एका प्लेटमध्ये काढून व्यवस्थित थंड करून घ्यायचे आहेत. भाजी करण्यासाठी मी इथे 3 कांद्यांचा वापर करणार आहे. कांद्यांची साल काढून ते मोठ्या आकारात कापून घेतलेले आहेत. हे कांदे मिक्सरमधून व्यवस्थित बारीक करून घ्यायचे आहेत. भाजी 4 लोकांसाठी आहे म्हणून मी 3च कांद्यांचा वापर इथे केलेला आहे. पाणी अजिबात न घालता हे वाटून घ्यायचे आहेत. अगदी झटपट एका मिनिटात हे कांद्याचं वाटण इथे तयार झालेलं आहे. कांद्याचं वाटण एका बाउलमध्ये काढून त्याच भांड्यात भाजलेला खडा मसाला देखील व्यवस्थित बारीक करून घ्यायचा आहे. हे वाटण करताना देखील पाण्याचा अजिबात वापर करू नका, कोरडंच वाटण तयार करून घ्या. पाण्याचा अजिबात वापर न करता अशा पद्धतीने सुकं वाटण मी इथे तयार करून घेतलेलं आहे. कुकरच्या 4 शिट्ट्या झालेल्या आहेत. मटण शिजलं की नाही ते प्रथम चेक करून घ्यायचं आहे. मटण शिजलं नसेल तर परत तुम्ही कुकर लावून 1-2 शिट्ट्या करू शकतात. मटण व्यवस्थित शिजलेलं आहे. हे गरमागरम मटणाचं सूप तुम्ही मुलांना प्यायला देखील देऊ शकतात. यात फक्त थोडं मीठ घालायचं आहे. भाजी करण्यासाठी मी गॅसवर कढई ठेवून घेतली आहे. त्यात आपल्या आवडीनुसार तेल टाकून घ्यायचं आहे. भाजीला जास्त तेल हवं असेल तर तुम्ही थोडं जास्त देखील घालू शकतात. या तेलात आता प्रथम कांद्याचं वाटण कांद्यातील पाणी पूर्णपणे आटेपर्यंत व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. कांद्याचं वाटण अगदी व्यवस्थित परतवून झालं आहे. त्याचा रंग बदलून त्याला तेल देखील सुटलं आहे. यात आता खड्या मसाल्याचं सुकं वाटण टाकून घ्यायचं आहे. ते देखील 2 मिनिटं व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे.
खड्या मसाल्याचं वाटण देखील व्यवस्थित परतवून झालं आहे. यात 2 चमचे धने पावडर टाकून तसेच 1 चमचा कश्मीरी लाल तिखट टाकून घ्यायची आहे. धने पावडर आणि लाल तिखट देखील जरा व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे.
यात आता मी 2 चमचे गरम मसाला टाकून घेणार आहे. हा गरम मसाला चटणी आणि खडा मसाला मिक्स करून बनवलेला आहे. तुमच्याकडे तसा उपलब्ध नसेल तर तुम्ही एकच चमचा गरम मसाला घाला आणि 1 चमचा अजून लाल तिखट घालू शकतात. मसाल्यात चवीपुरते मीठ टाकून व्यवस्थित परतवून घ्या. हा मसाला आता भाजताना तुम्हाला जरा कोरडा वाटत असेल, पण भाजीला अगदी व्यवस्थित तेल सुटेल. यात मी आता पाव कप दही टाकून घेणार आहे. दही मसाल्यात व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि तेल सुटेपर्यंत हा मसाला जरा शिजू द्यायचा आहे. अगदी छान तेल सुटेपर्यंत हा मसाला शिजलेला आहे. आता यात शिजलेलं मटण सुपासकट टाकून घ्यायचं आहे. भाजीची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी तुम्ही थोडं पाणी देखील त्यात टाकू शकतात. भाजी व्यवस्थित चाळून घ्यायची आहे आणि मंद आचेवर 8 ते 10 मिनिटं शिजू द्यायची आहे.
10 मिनिटांनंतर मी आता गॅस बंद करून घेतलेला आहे आणि वरून थोडी कोथिंबीर टाकून घेतली आहे. सो गरमागरम आता हा मटन मसाला खाण्यासाठी सर्व करून घ्यायचा आहे. अगदी रेस्टॉरंट स्टाईल मटन मसाला इथे खाण्यासाठी आता रेडी आहे. पाहिल्यानंतर तर आता तोंडाला नक्कीच पाणी सुटेल. अगदी छान सुगंध देखील सुटला आहे. मसाल्याचं टेक्स्चर देखील अगदी परफेक्ट आलेलं आहे, तुम्ही इथे बघू शकतात. तुम्हाला माझी ही आजची रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये मला नक्की कळवा. आवडली असेल तर लाईक करून माझं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तब्येतीची काळजी घेऊन मस्त खात रहा.